नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणिताच्या उजळणीचा आपला हा दुसरा भाग आहे. आजच्या भागामध्ये आपण काही उदाहरणांचा सराव घेतो. एका ग्रंथालयामध्ये एका ग्रंथालयामध्ये एकूण एक हजार नऊशे वीस पुस्तके आहेत. त्यापैकी पन्नास टक्के पुस्तके त्यापैकी पन्नास टक्के पुस्तके मराठी विषयाची आहेत. मराठीच्या पुस्तकाच्या एकशे तीन पुस्तके इंग्रजी विषयाची आणि इंग्रजीच्या पंचवीस टक्के पुस्तके पंचवीस टक्के पुस्तके गणिताचे आहेत व उरलेली सर्व पुस्तके गोष्टीच्या आहेत, तर गोष्टीचे पुस्तके किती किती? आता प्रश्न काय आहे बघा, एका ग्रंथालयामध्ये एकूण एक हजार नऊशे वीस पुस्तकं आहेत, त्यापैकी पन्नास टक्के मराठीचे आहेत. आता अगोदर ह्या वाक्याचा अर्थ लावू इथपर्यंतच्या. एकूण पुस्तक एक हजार नऊशे वीस आहेत, त्यातली पन्नास टक्के मराठीचे आहेत. पन्नास टक्केचा अर्थ काय? निम्मी पुस्तक. पन्नास टक्के म्हणजे निम्मी. एक हजार नऊशे वीसच्या निम्मी पुस्तकं मराठीचे, म्हणजे मराठीचे किती पुस्तक होणार? एक हजार नऊशे वीसला दोन न भागू म्हणजे मराठीचे निघतील. बे नवे अठरा, एक राहिलं बे सक्क बारा आणि शून्य, तर नऊशे साठ पुस्तकं मराठीचे असतील. दुसरी गोष्ट, मराठीच्या पुस्तकाच्या एक छेद तीन पुस्तकं इंग्रजी आहेत. मराठीच्या एक छेद तीन, मराठीचे किती आहेत? नऊशे साठ. तर इंग्रजीचे पुस्तकं किती होणार? मराठीच्या एक छेद तीन म्हणजे एक नऊशे साठच्या एक छेद तीन. हे कशाचे असणार? इंग्रजी. तीन भाग आहे, तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा आणि हे शून्य, तर तीनशे वीस पुस्तकं झाली इंग्रजीची. पुढं काय म्हणले? इंग्रजीच्या पंचवीस टक्के पुस्तकं गणिताचे, इंग्रजीच्या पंचवीस टक्के म्हणजे आता काय कोणाचे? गणिताचे. मग गणिताचे काढताना इंग्रजी जेवढे असेल त्याच्या पंचवीस टक्के, मग इंग्रजी किती आहे? तीनशे वीस, त्याच्या पंचवीस टक्के म्हणजे पंचवीसशे शंभर. मग इथं शून्य घालू. आता इथं काय होणार बघा, पाच दोन्ही दहा, पाचा पाच पंचवीस, ह्या दोन न इथं भाग जाईल, बे एक बे, बे एक बे एक राहिला, बे सक्क बारा, सोळा आणि पाचचा गुणाकार ऐंशी, सोळा पंचे ऐंशी गणिताची झाली. आता उरलेली पुस्तकं <clears throat> गोष्टीचे आहेत, उरली जे शिल्लक राहतील ते. मग आपल्याला गोष्टीचे पुस्तकच विचारले. मग आता हे सगळे एकत्र करू अगोदर आणि मग एकूण पुस्तकातनं वजा केले की उरलेले निघेल. आता एकूण कसं करायला लागेल आता बघा, हे सगळे पुस्तक एक एकत्र करू आपण.
म्हणजे कुठली कुठली? नऊशे साठ, तीनशे वीस आणि हे ऐंशी, हे सगळ्यांची बेरीज. आणि एकोणीसशे दोन हजार एक हजार नऊशे वीस मधनं वजा करू. आता यांची बेरीज किती येते बघा, शून्य सहा दोन आठ आणि आठ सोळा चल एक तेराशे एक हजार तीनशे साठ हे तिघांची मिळून झाले, ते ह्याच्यातनं वजा करू, म्हणजे इथं उरलेली पुस्तकं निघतील. म्हणजे कोणाचे ते गोष्टीची वजाबाकी करू. बारातनं सहा गेले सहा, आठातनं तीन गेले पाच, शून्य, पाचशे साठ पुस्तकं गोष्टीची असतात. अगोदर आपण काय केलं, मराठीची काढली, इंग्रजीची काढली, गणिताची काढली, तिघांची बेरीज करून गोष्टीकडे गेलो आपण. म्हणजे एक दोन तीन आणि चार पाच क्रिया एकत्रित झाली. चला पुढच्या गणिताकडे. पुढचं गणित असं आहे, एका घराच्या भिंतीची लांबी, एका घराच्या भिंतीची लांबी दहा मीटर व रुंदी सात मीटर आहे. त्या भिंतीला रंग द्यायचा आहे. रंगाचा दर प्रति चौरस एकशे पन्नास रुपये असल्यास भिंतीला रंग देण्यासाठी एकूण किती रुपये खर्च येईल? किती रुपये खर्च येईल? प्रश्न काय आहे बघूया आपण. एका घराच्या भिंतीची लांबी दिली आपल्याला दहा मीटर आणि रुंदी पण दिली भिंतीची. त्या भिंतीला रंग द्यायचा आहे. रंग देणे म्हणजे आता रंग द्यायचा याचा अर्थ क्षेत्रफळाचे संबंध, म्हणजे भिंतीचं क्षेत्रफळ आपल्याला काढायला लागेल. इथं अगोदर काय करू, भिंतीचं क्षेत्रफळ काढू. भिंतीचं क्षेत्रफळ बरोबर भिंतीचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी होईल. मग लांबी किती आहे? दहा मीटर आहे. बघा लांबी आणि रुंदी यांचा गुणाकार होणार आहे, क्षेत्रफळ काढतो. मग दहा गुणिले सात होईल, तर सत्तर चौरस मीटर हे भिंतीचे क्षेत्रफळ आहे. रंगाचा दर दिलाय आपल्याला. दर किती दिलाय? प्रति चौरस मीटर एकशे पन्नास रुपये. आणि खर्च विचारला, एकूण किती खर्च विचारला. क्षेत्रफळाला दरानं गुणलं की खर्च निघणार आहे. मग खर्च बरोबर एक सत्तर गुणिले दर म्हणजे एकशे पन सत्तर गुणिले एकशे पन्नास होणार. यांचा गुणाकार पंधरा सत्ते एकशे पाच आणि हे दोन शून्य तसेच, तर दहा हजार पाचशे रुपये खर्च आहे. दहा हजार पाचशे रुपये. यालाच दहा हजार पाचशे नसेल पर पर्याय तर काय असणार? साडे दहा हजार असणार. साडे दहा हजार रुपये. यापैकी दोन्हीपैकी कोणतं पण एक पर्यायामध्ये उत्तर असेल. आता पुढच्या गणिताकडे जाऊ. लक्षात आलं का? क्षेत्रफळ काढलं आणि दरानं गुणलं. आता पुढचा एक प्रश्न असा आहे, दोन छेद पाच, तीन छेद चार, पाच छेद नऊ, सहा छेद बारा, चार छेद सात यापैकी मोठा अपूर्णांक कोणता? यापैकी मोठा अपूर्णांक कोणता? आता हे शोधताना एक क्लुप्ती लक्षात ठेवा. दोन छेद पाच, तीन छेद चार, पाच छेद नऊ, सहा छेद बारा, चार छेद सात. आता एक शून्य वाढवायचं फक्त इथं. आपल्याला मोठा शोधायचा आहे. इथं छेद समान नाही, अंश पण समान नाही, त्यामुळे आपण शोधताना काय करूया, क्लुप्ती वापरूया. इथं शून्य द्या अंशाच ठिकाणी, छेदाला काय करायचं नाही, आणि छेदाने याला भागायचं, म्हणजे पाचने याला भागूया, पाच चौक वीस, चारने याला भागूया, चार सत्ते अठ्ठावीस, बाकी तशीच राहू दे. नऊने याला भागलं, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, पाच आहे. बाराने याला भागलं, बारा पंचे पाच साठ, सात सातने याला भागूया, सात चौक अठरा, सात पाच पस्तीस, आता अंश आपल्याला मोठा विचारलाय, ज्याचा अंश आता भागून मोठा आलाय ती मोठी संख्या असेल. ह्याचा चार आलाय, सात आहे, पाच आहे, पाच आहे, पाच, ह्याचं सात आलंय, हे सगळ्यात मोठे असेल. सात कोणाचा आहे? तीन छेद चारचा. तर सर्वात मोठी संख्या तयार होईल तीन छेद सात चार. सर्वात लहान विचारलं असतं तर सर्वात लहान ज्याचा भागाकार आहे ते सर्वात लहान मध्ये जाईल, म्हणजे वीस छेद पाचचा भागाकार चार येत होता, म्हणजे दोन छेद पाच सर्वात लहान. तर इथं सर्वात लहान येईल दोन छेद पाच. लक्षात येते? तर या पद्धतीनं करा, म्हणजे सोपं होतं आपल्याला. दुसरा मार्ग आहे तिरकस गुणाकार, पण ते खूप वेळ जाईल ते, तर हे सोपं पडतं. किंवा अजून एक शून्य वाढवून सुद्धा आपण भागाकार लावू शकतो. हे लिहून घ्या. पुढच्या गणिताकडे जाऊ. असं एक गणित येतच, लक्षात घ्या. पुढचं गणित आहे स्वराकडे चारशे पन्नास रुपये पाच रुपये व दहा रुपयांच्या समान नोटा आहेत, तर तिच्याकडे एकूण किती नोटा आहेत? एकूण किती नोटा आहेत? एकूण किती नोटा आहेत? गणित बघा काय दिलंय. स्वराकडे चारशे पन्नास रुपयामध्ये पाच आणि दहा रुपयांच्या समान नोटा आहेत. आता एक लक्षात घ्या की समान नोटा हा शब्द आलाय, त्यामुळे आपण ह्याचे ह्या ज्यावर नोटा दिलेत पाच आणि दहाची ह्याची बेरीज करायची. म्हणजे पाच आणि दहाची बेरीज किती होणार? पंधरा. पंधरा आणि ह्या चारशे पन्नासला भागू. पंधरा एके पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, शून्य आठ. हे तीस जे उत्तर येतं ते पाच रुपयाच्या आपण तीस नोटा आणि दहा रुपयाच्या तीस नोटा असा अर्थ होतो त्याचा. मग आपल्याला काय विचारलं? एकूण नोटा विचारले, म्हणजे दोन्हीची बेरीज होईल. तर एकूण नोटा किती असणार? साठ नोटा असतील एकूण.
एकूण साठ नोटा असतात. लक्षात येते का बघा, चारशे पन्नास रुपये आहेत, त्यामध्ये पाच आणि दहा रुपयाचे समान नोट आहे. समान नोटा शब्द असल्यामुळं ज्या नोटा असतात त्यांची बेरीज होते. पाच आणि दहाची पंधरा, पंधरा ह्या चारशे पन्नास रुपयाला भागलं, तीस जे उत्तर असतं ते ज्या नोटा आहेत त्यांची संख्या असते, म्हणजे पाच रुपयाचे पण तीस, दहा रुपयाचे पण तीस. आणि मग एकत्रित बेरीज त्यांची विचारली आपल्याला किती येईल, तर एकत्रित बेरीज मग दोघांची मिळून तयार होते साठ, तर एकूण साठ नोटा असते. पुढच्या प्रश्नात पुढचा प्रश्न आहे साडेतीन मीटर, साडेतीन मीटर अधिक पाऊण मीटर अधिक पन्नास सेंटीमीटर बरोबर किती सेंटीमीटर असं विचारले. उत्तर आपल्याला कशात विचारलं बघा, सेंटीमीटरमध्ये विचारलं, म्हणजे सगळे सेंटीमीटरमध्ये घ्यायला लागते. म्हणजे काय होणार, साडेतीन मीटर सेंटीमीटरमध्ये घ्यायचं, साडेतीन मीटर म्हणजे काय तीनशे से तीनशे पन्नास सेंटीमीटर, ह्या साडेतीनचा अर्थ. पाऊण मीटर म्हणजे पंच्याहत्तर सेंटीमीटर आणि ते पन्नास सेंटीमीटर ऑलरेडी सुट्टीत दिले तेच आपल्याला. या सगळ्यांची काय होणार, बेरीज तयार होणार. लक्षात येते बघा, साडेतीन मीटरचे तीनशे पन्नास सेंटीमीटर, पाऊण मीटर म्हणजे पंच्याहत्तर सेंटीमीटर आणि पन्नास सेमी म्हणजे पण हाय तसंच राहणार आहे सेंटीमीटर. उत्तर आपल्याला सेंटीमीटरमध्ये विचारलं. हे जर उत्तर जर मीटरमध्ये विचारल्यावर काय येईल ते पण बघू आपण, ते पण उत्तर वेगळं काढू. आता यांच्या अगोदर बेरीज करू. सतरा चार एक चार, चारशे पंच्याहत्तर सेंटीमीटर उत्तर येईल. त्या किती सेंटीमीटर विचारले, चारशे पंच्याहत्तर. हेच जर मीटरमध्ये विचारल्यावर काय होईल, मीटरमध्ये करताना काय होईल, हे दोन घरं सेमीत जातात आणि हे मीटरमध्ये जातात, म्हणजे काय होणार उत्तर चार पॉईंट पंच्याहत्तर मीटर होईल मीटरमध्ये विचारलं तर. सेंटीमीटरमध्ये विचारलं तर हाय असं चारशे पंच्याहत्तर सेंटीमीटर उत्तर येईल. ओके, गणित लक्षात येते का बघा, व्यवस्थित समजून घ्या. पुढच्या गणिताकडे जाऊ. पुढचं गणित आहे सतरा एक हजार सातशे रुपयांची दसादशे काही दराने चार वर्षाचे व्याज सहाशे ऐंशी रुपये होते, तर व्याजाचा शेकडा दर किती? व्याजाचा शेकडा दर किती? आपल्याला काय काय दिले बघ, एक हजार सातशे रुपये म्हणजे म दिलाय एक हजार सातशे, काही दराने, दर दिलेला नाही आपल्याला म्हणजे दर काढायला लागेल. चार वर्ष दिलेत म्हणजे क दिलाय चार, क चार आहे आणि व्याज दिले सहाशे ऐंशी म्हणजे व्याज बरोबर सहाशे ऐंशी. आता ह्याच्यावरून आपल्याला दराचं सूत्र वापरून दर काढावं लागेल. दराचं सूत्र काय आहे तर दर बरोबर शंभर गुणिले व्याज छेद म गुणिले क. आता शंभर गुणिले व्याज आहे सहाशे ऐंशी छेद म किती आहे बघायचं एक हजार सातशे आणि क आहे चार. आता क्रिया करायची यांची म्हणजे आपल्याला व्याजाचा दर मिळेल. आता क्रिया कशी करूया, या दोन शून्य शंभराला गेल्या, सतराने इकडं भाग जाईल बघा, सतरा एके सतरा, सतरा चोक अडुसष्ट आणि हे शून्य तसंच, चारने इथं भाग जाईल, चार एके चार, चार दहा चाळीस, तर दहा टक्के दर येईल. दर असेल दहा टक्के किंवा शेकडा दहा. लक्षात येते का बघा. पुढे जाऊ आपण आता. गणित समजलं नसेल तर परत एकदा हा व्हिडिओ बघायला मिळतो, थांबवून मग बघू शकता तुम्ही. गणित काय आहे बघा, पंधरा मीटर पंधरा सेंटीमीटर दशांश अपूर्णांकात कसे लिहा, दशांश अपूर्णांकात कसे लिहा, कसे लिहा. आता दशांश अपूर्णांकात कसं लिहायचं बघा, पंधरा मीटर आणि पंधरा सेंटीमीटर.
हे कशात लिहायचं? दशांश चिन्हात लिहायचं. मग काय होणार आता? दशांश चिन्हामध्ये डाव्या बाजूला मीटर असेल, उजव्या बाजूला सेंटीमीटर असेल. सेंटीमीटरमध्ये पण बघायचं दोन घर आहेत का. आता इथं दोन घर आहेत त्यामुळे डायरेक्ट तसंच राहील. इथं नुसतं पाच असतं तर शून्य पाच इथं लिहायला लागलं असतं, तर हे मीटरमध्ये झालं पंधरा पॉईंट एक पाच मीटर किंवा पंधरा पॉईंट पंधरा मीटर. याचं रूपांतर आपण दशांश चिन्हात केलं. इथे लक्षात, तर हे महत्वाचं आहे इथं की हे सेमीमध्ये दोन घर असतील तर ते डायरेक्ट तिथं उजव्या बाजूला दोन घरामध्ये आहे तसं रूपांतर होतं. आता आणखी एक महत्वाचं उदाहरण आहे. गणित थोडं मोठं आहे पण सोप्या पद्धतीने बघूया आपण काय करता येतं. गणेशकडे शंभर रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या एक छेद दोन पट नोटा दोनशे रुपयाच्या, पावपट नोटा पाचशे व दोन हजार रुपयाच्या आहेत. सर्व रक्कम मिळून सहा हजार सहाशे रुपये आहेत आहे. तर गणेशकडे शंभर रुपयांच्या किती नोटा आहेत? गणित एकदा समजून घ्या, काय दिले बघा आणि त्यानुसार आपण कसं सोडवत जायचं बघूया. त्याला पर्याय पण घेऊया. हे गणित आपल्याला पर्यायाकडनं सोडवलं तर फास्टच होतं. आपण पर्यायाकडनं जाऊया गणितामध्ये. हम्म? आता हे सोडवताना आपण गणित पर्यायाकडनं आपल्याला जावं लागेल. काय प्रश्न दिला आहे की गणेशकडे शंभर रुपयाच्या नोटाच्या संख्येच्या एक छेद दोन, एक छेद दोन म्हणजे अर्ध्या नोटा ह्या दोनशे रुपयाच्या आहेत. पावपट नोटा म्हणजे शंभर रुपयाचे जेवढे नोटा असतील त्याचा पाव भाग हा पाचशेच्या आणि दोन हजारच्या नोटा आहेत आणि सगळी मिळून रक्कम सहा हजार सहाशे व्हायला पाहिजे. आता आपण एक काम काय करूया की अगोदर आपण काय करू, शंभर रुपयाच्या नोटा किती आहेत ठरवू, त्याची रक्कम इथं लिहू आणि बेरीज सहा हजार सहाशे यायला पाहिजे. आता बघा, परत कोणाची धरूया, पाचशेची धरूया, परत दोन हजारची. आता नोटांची संख्या एकदा फायनल झाली की रक्कम इथं पुढे लिहू आणि ह्याची बेरीज जी आहे ती सहा हजार सहाशे आली पाहिजे. ज्याची बेरीज सहा हजार सहाशे ते उत्तर असेल. आता आपण एक काम करू, सगळ्यात मोठा अंक पंधरा आहे तर पंधरा घेतलं समजा, तर पंधराच्या निम्म दोनशे, अजून एक राहिले नोट, दोनशे एक राहिले आपल्याला, शंभर, दोनशे, पाचशे आणि दोन हजार. म्हणजे इथं आपल्याला चार प्रकारच्या नोटा आहेत. शंभरच्या निम्म निम्मा भाग हा दोनशेचा आहे. आता पंधराचे तर निम्म करता येत नाही, त्यामुळे हे कट झाला विषय. राहिला त्यानंतर दहा घेतला आपण, समजा शंभर रुपयाच्या दहा नोटा घेतल्या, दहाच्या निम्म्या नोटा म्हणजे पाच नोटा दोनशेच्या धरल्या. आता दहाचा पाव भाग आपण पूर्ण अंकात काढू शकत नाही, दहाचा पाव भाग काढायला गेलो आपण इथं पावपट म्हणले, त्यामुळे दहाचा पावपट निघत नाही, तो पॉईंटमध्ये जातो. नोटा काय पाव पॉईंटमध्ये किंवा अपूर्णांकात नसतात, त्यामुळे दहा पण पर्याय कट झाला. राहिला आता आठचा गेला, आता हे पाच पण चालणार नाही कारण पाचचं निम्म निघत नाही, राहिला आठ, त्यामुळे हे उत्तरच असणार आहे डायरेक्ट. आता ते उत्तर येते कसं बघूया आपण. शंभर रुपयाच्या आठ नोटा धरल्या तर आठशे रुपये झाले, त्याच्या निम्म्या नोटा दोनशेच्या म्हणजे चार नोटा दोनशेच्या धरले तर किती होणार, आठशे रुपयेच होणार. आता आठचा पाव भाग पाचशेचा आहे, म्हणजे आठचा पाव भाग किती आहे बघायचा, दोन येईल, आणि दोन हजारच्या पण दोनच नोटा, पाचशेच्या दोन नोटा म्हणजे एक हजार झाली, दोन हजारच्या दोन नोटा म्हणजे चार हजार झाली. तर सगळ्यांची बेरीज सहा हजार सहाशे येते का बघायचं. बघा इथं शून्य राहील, शून्य आलं, आठ आणि आठ सोळाशे, सहा हातच्याला एक, चार आणि एक पाच आणि हातच्याच एक सहा झाले. आता पहिली गोष्ट मी काय केलं की आपल्याला इथं निमपट म्हणले बघा, निम्म एकशे दोन पट आहे, म्हणजे निम्म कोणाकोणाचं होऊ शकते बघायचं. आता ह्याचं निम्म होऊ शकते, ह्याचं होत नाही, हे कट झालं, ह्याचं होत नाही, हे कट झालं. परत पावपट पण म्हणले बघा, कुणाचा पावपट निघू शकतो, दहाचा आठचा आहे, दोघांपैकी पावभाग कुणाचा पूर्णांकात निघेल, तर दहाचा निघत नाही पण आठचा निघतो, त्यामुळे हा पण कट केला आपण. राहिला हा पर्यायच उत्तर असेल आपलं. म्हणजे क्रिया पण करायची काही गरज नाही, हे गणित आपण असं पण डायरेक्ट सोडवू शकतो लॉजिकनं. तर इथं लॉजिक पण वापरता येईल, इथं क्रिया करायची पण काही गरज नाही, आपोआप हे उत्तर फिक्स होतं. म्हणजे हे न करता सुद्धा मी उत्तर हे सांगू शकलो. फक्त हे समजलं पाहिजे आपल्याला गणित काय दिलं, म्हणजे क्रिया पण न करता उत्तर आपण इथं आता काढू शकलो. पुढचं गणित आहे एकच घेऊन आणि थांबू मग आपण छोटंसं एक उदाहरण घेऊ. गणित आहे पी बरोबर पाच, क्यू बरोबर नऊ, आर बरोबर तीन, तर पी गुणिले क्यू भागिले आर गुणिले क्यू अधिक पी वजा आर बरोबर किती? आता हे गणित कसं सोडवायचं बघूया. पीची किंमत दिल्या पाच गुणिले क्यू नऊ भागिले आर तीन गुणिले क्यू नऊ अधिक पी पाच वजा आर तीन. आता यांची क्रिया करूया. अगोदर कंस सोडवायला लागेल. नवा पाचा पंचेचाळीस, त्याला भागिले तीन गुणिले नऊ अधिक पाच वजा तीन. आता भागिले होईल. पंचेचाळीसला तीन न भागलं पंधरा येईल, गुणिले नऊ अधिक पाच वजा तीन. आता गुणिले होईल. पंधरा नव्वे एकशे पस्तीस अधिक पाच वजा तीन. आता बेरीज होईल एकशे चाळीस वजा तीन वजा बाकी एकशे सदतीस. तर आपलं उत्तर असेल एकशे सदतीस. हे आजच्या ह्या भागातलं आपलं शेवटचं असेल. पुढच्या भागामध्ये आपण मराठी विषयावरचे काही महत्त्वाचे उदाहरणं बघणार आहोत. आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबू. नमस्ते.